मित्रांनो, तुम्ही हा एक धक्कादायक व्हिडिओ पाहताय. या धक्कादायक व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या तळपायाच्या आगी मस्तकात गेल्याशिवाय राहणार नाही. आपले आईवडील हे आपल्या मुलांसाठी रात्रंदिवस काबाड कष्ट करत असतात, त्यांच्या शिक्षणासाठी रात्रंदिवस राबत असतात. अशा वेळी ही मुले मोठी झाल्यानंतर मात्र किंवा लग्न झाल्यानंतर ही मुले आपल्या वडिलांचा किंवा आईचा सांभाळ करताना कधी आपल्याला पाहायला मिळत नाही. याचंच आपण हे उदाहरण पाहू शकतोय. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहताय की ही दोघे सख्खे भाऊ आपल्या आईला घरातून बाहेर हाकललेलं आहे आणि त्या आईला दुचाकीवर घेऊन आलेले आहे. पण दुचाकीवर घेऊन आल्यानंतर मात्र रस्त्यात सोडण्याची जी पद्धत होती ती बघा, त्या आईला तिथून ढकलून दिलेलं आहे. मित्रांनो, ही वयस्कर आई आता त्याला जड झालेली आहे. ज्यावेळी ही दोघे जण लहान होते त्यावेळी आई वडिलांनी त्याचा कसा सांभाळ केला होता, त्यांना कशाचीच कमी पडू दिली नव्हती. मात्र आता जर उतारा वयात जर त्यांचा आपण सांभाळ करू शकत नसेल तर याच्यापेक्षा वाईट काहीच नाही. जसं आपण आईवडिलांसोबत वागतो तशीच आपली मुले देखील आपल्यासोबत वागणार आहेत, हे मात्र हा व्यक्ती विसरलेला दिसतोय. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि SS sports चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.